नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता यावर्षीचा पीक विम्याची तारीख ही पंधरा जुलैपर्यंत होती आणि मित्रांनो आता ती एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. चला लवकर लवकर जॉईन व्हा मित्रांनो, कारण आपल्याला पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांना मागच्या वर्षी मिळाला नाही. मग बऱ्याच शेतकरी कमेंट करत होते की मला पीक विमा मिळाला नाही, का मिळाला नाही, काय नाही. आता त्यामधल्या काही ज्या पीक विमा कंपनीकडून काय काय अडचणी असतात किंवा आपल्याकडून काय चुका झालेल्या आहेत, आपण त्यावर एक नजर मारणार आहोत. आणि यापुढे आपल्याकडून काही चुका होऊ नयेत, कारण कंपनीच्या नियमाप्रमाणे ज्या काही गोष्टीला आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. आणि त्यानंतर जर आपल्या शेतातील पिकांचे नुकसान झाले तर आपल्याला तक्रार केल्यानंतर नक्कीच पीक विमा मिळायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागणार त्या बघाय आज बघणार आहोत आपण. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा Subscribe करा आणि लवकर लवकर जॉईन व्हा. तर मित्रांनो, पीक विम्याची तारीख ही पंधरा जुलैपर्यंत होती, मात्र आता ते लाडकी बहीण योजना आल्यामुळे तहसील कार्यालयामध्ये गर्दी आहे, डॉक्युमेंट निघत नाहीत आणि जे डॉक्युमेंट निघले तर ते ऑनलाईन करण्यासाठी लाडकी बहीण त्या महाई सेवा केंद्रावर किंवा सी एस सी सेंटरवर जिथे पीक विमा भरतात त्या सेंटरवर त्यांची सुद्धा गर्दी आहे. म्हणून पीक विमा भरण्यापासून बरेच शेतकरी वंचित राहिले होते किंवा ते कधी कधी Website सुद्धा चालत नाही, आधार व्हेरिफिकेशन होत नाही, कारण शेतकऱ्यांच्या मुळावरच ह्या अडचणी जपलेल्या आहेत. कारण शेतकऱ्यांचे जिथं कुठं काही प्रश्न निर्माण होतात तिथं अडचणी सुद्धा निर्माण होतात, हे ठरलेलं आहे. कारण निसर्गच शेतकऱ्यांच्या सोबत राहत नाही तर ही व्यवस्था तरी कशी राहणार, म्हणून त्या ऑनलाईन मध्ये अडचणी येतात आणि मग त्या ऑनलाईन पीक विमा भरण्यापासून आणखी बरेच शेतकरी वंचित आहेत. आणि आता एकतीस जुलै ही तारीख झाल्यामुळे त्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी राहिलेले जे असतील त्यांनी पीक विमा भरून घ्यायचा आहे. आता पीक विमा भरल्याच्या नंतर एक लक्षात घ्यायचं शेतकरी मित्रांनो की आपण पीक विमा भरताना पीक विम्यामध्ये जे पीक टाकलंय त्याचं क्षेत्र किती आहे हे पूर्ण आपल्या पीक विमा पावतीवर येतच. मग आपल्याला त्यानंतर काही दिवसांनी काय करावं लागतं, ई पीक पाहणी करावं लागते. तर ई पीक पाहणी करताना शेतकरी बंधूंनो एक महत्वाची काळजी घ्यायची की आपण पीक विम्यामध्ये जेवढं क्षेत्र भरलं तेवढंच भरायचंय. समजा आपण सोयाबीन भरलेलं आहे, झिरो पॉईंट चाळीस किंवा आता एक झिरो पॉईंट चाळीस ॲक्युरेट नाही, एखाद्या दिवशी झिरो पॉईंट पंचेचाळीस जमीन आहे म्हणजे पंचेचाळीस गुंठे, तर अशा वेळेस तो शेतकरी काय करतो, ई पीक पाहणी करते वेळेस इथं कुठंतरी कमी जास्त होतं, म्हणजे सोयाबीन पीक विम्यामध्ये भरलंय झिरो पॉईंट पंचेचाळीस आणि ई पीक पाहणीमध्ये कमी जास्त होतं, असं होऊ द्यायचं नाही. ही एक महत्वाची चूक आहे. आपण जेवढं क्षेत्र भरलं तेवढंच ई पीक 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 पाहणीमध्ये ते पीक भरायचे, मग ते सोयाबीन असो, तुमचं कापूस असो, हरभरा असो, कोणताही मका असो, जे आपलं सध्या चालू पीक आहे कोणत्याही पिकाच्या बाबतीत ई पीक पाहणी करताना ही चूक होऊ द्यायची नाही. जेवढं आपण क्षेत्र भरलेलं आहे तेवढं पूर्ण क्षेत्र आपण ई पीक पाहणीमध्ये टाकायचे, कारण ई पीक महादी पाहणीमध्ये का तेवढंच ॲक्युरेट टाकणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपल्या जर शेतात नुकसान झालं, नुकसान झाल्याच्या नंतर आपल्याला जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे, क्रॉप इन्शुरन्स, ज्यामधून आपल्याला तक्रार दाखल करावी लागते, क्रॉप इन्शुरन्स ॲप जे आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून आपल्याला डाउनलोड करून घ्यावं लागतं, त्या ॲपमधून हे क्रॉप इन्शुरन्स ॲपवर ज्यावेळेस आपल्याला तक्रार करावी लागते त्यावेळेस आपल्याला हे क्षेत्र बरोबर असलं पाहिजे. कारण आपल्या पीक विम्यामध्ये वेगळं भरलं, ई पीक पाहणीमध्ये वेगळं आहे आणि तक्रार दाखल करताना वेगळं कमी जास्त झालं तर तिथं आपलं नुकसान होतं. आणि महत्वाचं, आपण ज्यावेळेस ई पीक पाहणी करतो त्यावेळेस ई पीक पाहणीचा सुद्धा आपण स्क्रीनशॉट काढून ठेवायचा, कारण स्क्रीनशॉट असला म्हणजे आपल्याला त्याच्यावर आपण ई पीक पाहणी केल्याची पूर्ण माहिती आपल्याला असणार. आणि ज्यावेळेस आपण क्रॉप इन्शुरन्स म्हणजे आपला तक्रार दाखल करू, आपल्या पिकाची नुकसान झालेली आहे, मग अतिवृष्टी झाली, जळून गेले, काय झालं, काय जे नुकसान झालं, तर त्यावेळेस आपल्याला तक्रार दाखल करावं करावी लागते. तक्रार दाखल केल्याच्या नंतर सुद्धा एक तक्रार क्रमांक येतो. आता आपण ॲपमध्ये ज्यावेळेस भरतो त्यावेळेस आता कधी कधी मेसेज येतो, कधी येत नाही. तर जो आपण तक्रार दाखल केली, जो I D येतो तो आय डीचा आपल्याला स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, रेफरन्स नंबर जो आहे त्याचा. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपल्याला पुढे चालून जर विमा आला नाही किंवा आपल्या विम्याबाबत नेमकं झालंय काय हे बघायचं असेल तर आपल्याला त्या आय डीहून बघता येतं. आपली जी विमा पावती आहे या विमा पावतीहून फक्त आपल्याला पीक विमा आला का नाही एवढंच बघता येतं. मात्र जी आपण तक्रार दाखल केली त्या तक्रार दाखल केलेल्या आय डीवरून आपल्याला नेमकं आपल्या तक्रारीचं काय झालंय हे बघता येतं. आता बरेच शेतकरी काय करतात, पावती आहे मग आपण काहीच नाही केलं, आता पुढं जसा लोकाला आला तसा येईल विमा. आता शेतकरी मित्रांनो तसं होणार नाही. पहिल्यांदा जसं एकदा विमा भरला की येत होता, सगळ्या शेतकऱ्याला येत होता, सरसगट येत होता. आता तसं नाही, मंडळवाईज त्याची पाहणी केल्या जाते. आपण तक्रार दाखल केल्याच्या नंतर त्या कंपनीचा माणूस येतो, तो शेतात येऊन आपल्यासोबत फोटो काढतो, मग तो त्याच्यात हे करतो. आता तो काय काय घोळ करतो, काय करतो त्याची त्याला माहीत, पण तेही आपण लक्ष ठेवायचं. आपलं नुकसान झालं असेल नक्की तक्रार दाखल करायची आणि आपल्या कंपनीचा माणूस तर त्याला नेऊन दाखवायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी कंपल्सरी केल्यावरच आपल्याला पीक विमा मिळेल. आणि अशाच याच गोष्ट काही चुकामुळे मागच्या वर्षीचे पीक विम्यापासून बरेचसे शेतकरी वंचित राहिले. त्यामुळे यापुढे आपल्याकडून ह्या चुका व्हायला नाही पाहिजे. आता बरेच शेतकऱ्याच्या काही तर कमेंट अशा आल्या की बा आपण एक रुपयात भरला मग आपल्याला काय जे भेटला ते भेटला बस झाला. अरे जरी आपण एक रुपया भरलेला असला तरी जे शासनानं वरची रक्कम भरली ती सुद्धा आपलीच आहे. जो आपण कर देतो त्या कराच्या माध्यमातून शासनानं भरली, शासनानं काय घरून त्याच्या भरलेली नाही, तोही आपलाच पैसा आहे, आपला पैसा गेलेला आहे. मग आपलं नुकसान झालं असेल तर तो आपल्याला मिळायलाच पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीनं अगोदर आपली पीक विमा भरायचा, पीक विमा भरणं झाल्याच्या नंतर पीक पाहणी करायची आणि नुकसान झालं की आपली तक्रार शंभर टक्के दाखल करायची आणि त्याचे सर्व I D हे जपून ठेवायची. कारण मित्रांनो, एखाद्या जर वाहनाचा इन्शुरन्स करायचा असला, आपण वाहनाचा इन्शुरन्स काढतो, त्याचा जसा क्लेम करावा लागतो, आता सेम पद्धत आता आपल्या पिकांसाठी सुद्धा आहे. तशीच पहिली होती आणि आता तसंच करावं लागणार आहे. एखाद्या वाहनाचा इन्शुरन्स झाला तर त्याचे फोटो काढावे लागतात, त्याची कंप्लेंट करावी लागते, मग ती गाडी गॅरेजला लावून दुरुस्त करून घ्यावी लागते. तसं त्याच पद्धतीनं आपलं जे नुकसान झालंय शेतातलं ते सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं आता यापुढे करावं लागणार आहे. त्यामुळे प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, प्रत्येकाने आपण आपल्या ई पीक पाहणी ॲप नवीन व्हर्जनचं डाउनलोड करून घ्यायचंय. ई पीक पाहणी न्यू व्हर्जन टाकायचं त्या प्ले स्टोअरमध्ये, तिथं नवीन व्हर्जनचं येतं. आणि त्यानंतर हे क्रॉप इन्शुरन्स ही एक ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचंय, कारण हे दोन ॲप शेतकऱ्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला यामधून ई पीक पाहणी करता येईल, त्यामध्ये तुम्हाला विहीर सुद्धा सातबारावर लावता येईल. सर बरेचसे काम आहेत त्यामध्ये. तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर, रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर, तुमचा गट नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्व त्यामध्ये दिसतील की कोणकोणते कामं करता येतील. आणि त्यानंतर आहे क्रॉप इन्शुरन्स, हे एक ॲप डाउनलोड करून घ्यायचं. यामधून आपल्याला तक्रार दाखल करता येते आणि तक्रार दाखल केलेला I D सांभाळून ठेवायचा मित्रांनो, त्याशिवाय विमा येणार नाही. त्यामुळे आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा Subscribe करून घ्या, कारण आपण शेतीविषयी सर्व माहिती, शेतीच्या योजना या चॅनलवरून आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि ही लिंक जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.